उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शुक्रवारी माजी आमदार के.पी. पाटील स्वगृही परतले. त्यांनी मुधाळ तिट्टा इथं जाहीर सभेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या प्रवेशावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दमदार भाषण केलं. या भाषणात मुश्रीफ यांनी के.पी. पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्याचा आनंद व्यक्त केलाच, त्याचबरोबर त्यांनी ए.वाय. पाटील आणि के.पी. पाटील यांचं भांडण मिटलं पाहिजे असं म्हणत चिमटा देखील काढला. पाहूयात ते काय म्हणाले.
आणि म्हणून अनेक वेळा मी भाषणात सांगत होतो, के.पी पाटलांना कदा कधी कधी ते वाईट वाटायचं की के.पी पाटील आणि ए.वाय. पाटील यांच्या पाठिंब्यामुळंच हसन मुश्रीफ हा जिल्ह्याचा नेता होऊ शकला. आज ए.वाय. पाटील आपल्यात नाहीत आणि अनेक वेळा मी ही भावना व्यक्त केलेली होती, परंतु मेवण्या पाहुण्याचं इतकं काय फाटलंय हे अजून मला काय कळालेलं नाही. मी काय प्रयत्न सोडणार नाही. के.पी पाटलाचा किती विरोध असला, ए.वाय. पाटलाचं काही मत असलं तर अजितदादा पवारांच्या समेत मी त्यांना सांगतो, दादा हे एकदा भांडण आपलं मिटलं पाहिजे आणि मिटण्यासाठी जे खरे महत्वाचे मुद्दे आहेत त्या महत्वाच्या मुद्द्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे, एवढी विनंती मी दादांना या निमित्ताने करणार आहे. आता के.पी पाटील माझ्यावर खवळून उठले असतील, परंतु मी काय ते आग्रह सोडणार नाही. कारण आणि मी परवा ए.वाय. पाटील ज्यावेळा भेटले मला, त्यावेळा मी त्यांना सांगितलं, ए.वाय. तुझा स्वभाव चांगला नाही, जी माणसं आम्ही राधानगरी तालुक्यातली आम्ही परवा बिजली कारखान्या निमित्तानं आणलेली आहेत त्यांच्यावर तू डूख धरणार, त्यांचा तू बदला घेणार, त्यांच्यावर चांगला वागणार नाहीस, या सगळ्या बोलून माझ्या भावना झालेल्या आहेत. आता या सभेत मी अधिक न बोलता ही राष्ट्रवादी पुनश्च एकसंघ व्हावी आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला विजय प्राप्त व्हावा अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करणार आहे.